हे भाऊ पाणी. आता सगळं घरातलं काम आवरलंय, घरचे पण गेले बाहेर. मस्त बाबूरावला फोन करते, भेटायला ये म्हणून. बाबूरावचाच फोन आला. हॅलो,
हा
कुठे आहे हो?
घरी ना, तू कुठे?
मी घरीच आहे.
काय करू राहिली?
काय नाही, आताच आवरलंय घरातलं काम वगैरे, बसले इथं नळावर येऊन तोंडात पाय धुत होते.
हा हा का?
हा हा, घरी एकटेच आहे, दादा ते गेले बाहेर म्हणून.
मग तू एकटीच आहे का? या, घरी येणार नाही कुठे?
नाही कोणीच येणार नाही, ये ना लवकर.
मग येऊ का काय आज?
हा ये ना भेटायला, म्हणून तर फोन करीत होते आणि तेवढा तुझा फोन आला.
आयला लय लय ऐकय मी काय आता लय लय तिची भेटली नाही तुम्हाला माहिती, सारखे ते तो अरे म्हातारा ते कोण व सारखे घरी.
हा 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 ना, सारखं घरी राहतच कोणी ना कोणी, म्हणूनच आज म्हंटल फोन करावा आणि तेवढा तुझा फोन आला.
मग सांग, मग आता इकडे ये, मग तू आता नेमकं कुठे बसेल मला सांग.
मी आपल्या वीटभट्टीच्या तिथं नाही का खाली नळ आहे, हा नळाच्या तिथं बसेल.
हा का? बर बर बर, ठेव तू फोन ठेव, मी लगेच आलो, लगेच आलो.
लवकर ये. हा लवकर ये. हा हा, आज भेटायला आज भेटायला.
काय?
आले का?
हा
तेच म्हटलं आज म्हातार म्हातार कोणीच घरी नाही.
हा ना?
हा, आणि मी तुला फोन लावणारच, लगेच तुझाच फोन आला.
अरे मला आहे ना लय तिची भेटली नाही तू, म्हणलं आज तरी कॉल करून पाहा म्हटलं, पण लागला फोन तवाला.
हम्म. हा बरं झालं.
त्याच्या परत काय झालं, बोललं ती तू माशी का घरी आज कोणीच नाही.
हम्म. हा
मग ते इतकं मला बरं वाटलं ना का नाही, म्हटलं आज जाऊन भेटायचं डायरेक्ट म्हटलं.
<laughs> हा, म्हणून मी म्हंटल भेटावा, बरं झालं फोन आला.
हम्म. <laughs> पण ते येणार नाही ना आता लवकर.
नाही नाही, आज संध्याकाळपर्यंत काही येणार नाही कोणी.
पण मी काय म्हणतो ऐक ना, आता इकडे काही लय बोलण्यात माझ्या नाही करायची ऐक, आपण टपक्यान आवर, चांगल्या कामाला उशीर नाही करायचा, टपक्यान चाल बरं.
हा हा ना, इथं हम्म, कुठं भेटायचं, कुठं जातो पण?
तोला बाथरूम आहे ना?
हा
हा चालेल, तिकडे कोणाला दिसणार आहे नाही, कोणी येणार आहे नाही तिकडे.
हा हा, तिथं नाही येत.
हा आतून कडी लावून घेऊ.
हा हा, मध्ये जायचं.
हा तुम्ही पाहायला येणार आहे ना? थांबा, चल.
यायचं नाही ना पण इकडं बाथरूम कडं.
नाही नाही अरे तोच बाथरूम आहे आता मला माहिती आहे कोणी येईल का. तू म्हणेल ना तू आहे कोण.
हा, इथं नाही, घरचे तर नाही आहे कोणीच.
वय मध्ये वय मध्ये बच्चा तोंड बांधून घे. काय लय रोग आवडले. माझ्या दरवाजा वर टाक.
या दरवाजा.
यो बाबू हा, घे पटकन आवर आवर घे आवरून पटकन.
हा.
थांब ना गं. ए, अगं थांब ना, अगं थांब,
तुमचा ना लय घाई राहते.
अरे थांब गं, हो, थांब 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 थोडं राहिले, थांब ना, अगं थांब ना, पाय वर नको करू, थांब थांब थांब. हा थांब, घे थोडं राहील, थांब थांब. हा. बाबू बस बिनधास्त.
हा हा हा.
बस. कोणी पाय बाहेर, कोणी पाय बाहेर नाही ना?
कोण नाहीये. नाही. ये. गुतमरून मरायचं का माहिती तुझ्या अंगात.
बापरे, एका मग आणि बाथरूम मध्ये बापरे दरवाजा बंद करून घेतला. र- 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 आता काय जाऊन शांताला सांगतोच मी. आता माझ्या पोटात काही राहत नाही, आता जाऊन शांताला सांगतोच.
बया लय पाय दुखू राहिले ग बाई, काम करू करू फार जाम झाले. असं वाटू राहिलं माहेरा निघून जावा आता, लय थकले मी. नको वाटत बाई, एवढं शेण टाकायचं, धुणं धुवायचं, भांडे घासायच्या, परत रानात जायचं. ये बाबा तर काही कामाचं नाही, कुठं जाऊन बसलाय काय माहिती, अजून पत्ता नाही. सर सकाळचे जायले, मरू दे आता, मी नाही करीत काम काहीच, जराशी पडूनच घेते आता मी. हा असं दुखू राहिलं.
अरे काय चाललं वहिनी?
काय नाही, काय हो
तांगड्या पसरून बसल्या खुशाल.
अहो चांगल्या पसरून म्हणजे पाय दुखू राहिले काम करून करून.
नवरा कुठे गेला तुमचा बाबूराव?
अहो सर सकाळची यांचीच वाट पाहते, अजून पता नाही. अख्खं काम आवरलं तरी बाबा येईना अजून.
येणार पण नाही, बाबा गेला बाईला घेऊन.
काय
हा, अशी गोरकेली बाई होती, इतकी देखणी बाई, काय सांगावा.
हा का
आणि माझ्या डोळीने पाहिलं संडास मध्ये एका मागे एक दोघ जण कधी जात असतात का संडास मध्ये?
संडास मध्ये कोणाच्या?
हा, त्या तिकडे संडास नाही बांधेल का?
म्हणजे तुम्ही पाहिलं काय?
मी स्वतः पाहिलं, माझी शपथ. आता काय सांगावं, मी खोटं बोलतो असतो का? तुम्हाला माहिती आहे ना आपला स्वभाव.
काका तुमच्या मा पूर्ण विश्वास आहे, तुमचे डोळे कधी तुम्हाला धोका नाही देणार.
हा हा नाही नाही नाही, पण तुमचा नवरा तुम्हाला धोका देऊ राहिला, मला सुद्धा लय वाईट वाटतं.
पुढे मला दाखवशील का नेऊन? हा
तेव्हा तुम्ही तर त्यांची बायको आहे, किती वाईट वाटत असेल.
त्याचा मुडदा बसवला त्याचा, हा त्याचा मुडदा पाडी ते मला पुढे दाखवा फक्त तुम्ही आता.
मुर्दा नका बसू, मुर्दा पाडा त्याचा डायरेक्ट. ते तिकडे संडास बांधेल नाही का भरूया.
हा
दहा नाही पंधरा नाही अर्धा तास संडास मध्ये होते दोघ जण.
बया, अर्धा तास?
हा चला तर.
तुम्ही चला तर मला दाखवा पहिलं. हा, तिच्या चांगल्या जिट्या उपटी ते मी आणि त्या मेल्याचा चांगला डोक्यात दगड घालते. कुठं इकडे आहे का?
चला इकडे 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 चला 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 ट्रॅक्टर चला. आहे ना कशा गुलू गुलू गोष्टी करू राहिलं पाय ना. हट. राम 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 म्हटलं.
कोण?
जाऊ का मी आता?
कोण हो? बायको आहे त्याची, बायको मी. हा,
लग्नाची बायको आहे.
बायको बायको
अरे नालायक असावं इकडं संडास मध्ये काय करीत होता?
कुठं?
आणि इथं तुम्ही कोण आहे?
काय काय काय
हा,
तो तर म्हणे माझं लग्न नाही झालेलं.
काय म्हणे काय म्हणे?
ए लग्न व्हायले.
याचं लग्न व्हायला नाही? अगं हा पारणा पिकून गळायला झाला, तू म्हणती लगीन व्हायला.
मला तर बोलला लग्न नाही झालेलं, माझ्याशी लग्न करणार आहे तो.
कोण हा?
हा
अगं
आणि तू तयार झाली का या गुबडा संग लगीन करायला?
अगं
अगं मीच कसे दिवस काढते मा मनाला माहितीये.
हा.
तू कोणाची इकडं वळ.
काही लाज वाटायला पाहिजे ना दिवसा ढवळ्या. हा
तुला लाज नाही वाटत का एका लगीन होईल माणसा संग संडासात जाती तू?
अरे पण त्याचं लग्न झालेलं नाही, त्याने मला सांगितलं माझं लग्न नाही झालेलं म्हणून.
हा, तुला हा पटलाय काय? हा पटला तुला? हा, याच्यात काय आहे ग या मेल्यामध्ये?
हा.
हा, उठला तर बटाटा एवढा, न बसला तर वांग्या एवढा. हा हा बुटखा बुठा ने. हा हा, मला पटला नाही, मा आई बापाने गळ्यात घालून दिला.
तुला कस काय पटला? तुला कस काय पटला? हा अरे पण ते करायला नव्हतं गेलो आम्ही काही.
हा, मग
ते बाथरूमचं भांडं वाचायला गेलतो.
मला सांगत
तू का आला गेला होता?
त्या बाईने बोलावलं तुम्हाला.
अहो ते बाथरूमचं भांड बसवायचंय त्याच्यासाठी आलो.
तुला लाज नाही वाटत का ग? त्याच्याकडे तुम्ही पाहतेच, पण तुला लाज नाही वाटत? कोणाची तू मला सांग. हा, कोण?
याची ती काशाची पोर आहे.
काशीची पोर आहे का?
हा.
बरं बरं, येते ना मी त्या काशीनाथ भाऊजींकडं.
अहो भांड बसवायचं होतं टॉयलेटचं म्हणून बोलावलं होतं.
हा, काय म्हणत तो पोरीला काय तो तो पोरीला काय हे करायला सोडलं काय म्हणत तो लोकांच्या पोरण माग पळायला.
इड बोलून आणू का? इड बोलून आणू का?
कोणाला आता बोलू?
हा कोण आहे माणूस?
हिच्या बापाला इड बोलून आणू का?
ए
या काकानी मला सांगितलं नसतं तर तुमचे काय काय चाळे झाले
कोण आहे हा माणूस?
मला सहन नाही होते अशा
असते.
तो आता नाही उपट सोडू.
काही गोष्ट.
अरे नालाय का तो मुडदा बसवला तुझा इकडं वर रे.
ए
संडासात काय करत होता रे? हा, काय करत होता सांग लवकर, काय करीत होता?
अगं तिला भांड बसायला बोलावलं होतं.
भांड मला का नाही सांगितलं?
का
तू काय संडास नीट करणार आहे का? का रे? हा? घरचे संडास चॉकअप झाले तरी ते एवढलं वर आले तरी ते तू काढी ना. तू लोकांचे संडास नीट करू राहिला का?
ती बाई पळून गेली ना, ती बाई गेली ना पळून.
हा, पळून गेली का? जाऊ दे जाऊ दे, तिच्याकडे ना
हा तिच्या घरी जाऊ, तिच्या घरी जाऊ आपण.
ती मला आहे ना, ती मला
त्या काशीनाथ भाऊजींक मी जाते
येऊ का मोटरसायकल घेऊन येऊ का मी?
ए रे
संध्याकाळी जाते मी. हा या बाय,
मोटरसायकल घेऊन जाऊ मी, मोटरसायकल घेऊन येतो, जाऊ आपण दोघं.
तुला दातच पाणी चालू थांब.
त्यांनी जर सांगितलं नसतं,
जातो जातो. तो भुगाच पाडितो. तुला लाज वाटते काही सोन्यासारखी बायको असताना असं करतो? हा
त्या बिचाऱ्याने सांगितलं नसतं तर तो पितळ उघडं नसतं पडलं.
अरे बाहेरच आले नसते पारक बर.
हा, काय कमी मामध्ये?
हे अर्धा तास थांबले, अर्धा तास.
हा, शेण खातो काय नालाय का?
जातो मी बर का आता.
शेण खातो?
अरे नाही नाही शांती आहे, विश्वास ठेव ग शांती आहे.
हा,
कुणी संडास मध्ये कुणी जाईल का कुणी एवढं?
अरे तुला कुत्रा उंगत नव्हतं पण मी म्हणून राहिले तुझ्या जवळ. हा, आणि तू तिला घेऊन संडास मध्ये जातो काय? बरं बरं, लगीन करतो काय तिच्याशी? तू या लगीन तिच्याशीच लावून देते आता. मी चालले निघून मायरा, मला नकोय तू, तू मला नको आता.
नको ना,
मर तू आता इड. तो मुडदा मुडदा गाडी ते तो घरी चाल तू आता, चाल घरी चाल.
नको ना.
ए, हा.
दार लावून गप कसा?
नको ना शांती.
नको ना नाही, तो मुडदा बसविते आता मी डायरेक्ट घरात जाऊन.
शांती ए, शांती नको ना.
हा, जिवंत गाडी ते तुला बाया लागत आहे का तुला? बाया लागत आहे तुला? हा?
ए, शांती, आता नाही जाणार, आता नाही जाणार,
तो तो पाहते ना मी.
आता नाही जाणार. बा पा पडले पडले
पाया पड, पाया पड, माफी माग, माफी माग.
बा सॉरी सॉरी सॉरी.
आजपासून कोणत्या कोणत्याच बाई.
आजपासून जाणार नाही कोणाकडे, तुला सोडून जाणार नाही. हा, चल.